देवेंद्रजी आहे जे आधी आरोप करतात, कधी किरीट सोमय्यांच्या माध्यमातून लोकांना ब्लॅकमेल करतात आणि तो माणूस भाजपात आला की नंतर गोडवे गातात. या सगळ्यांचा अर्थ स्पष्ट आहे की देवेंद्रजींना किंवा एकूण भाजपाला विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवता येत नाही आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त माणसं फोडणे एवढा एकच उद्योग त्यांच्याकडे शिल्लक राहिलेला आहे. याचाच अर्थ मोदीची गॅरंटी वगैरे शब्द खोल आहे. गायब झाला. वा वा वा, चांगली गोष्ट आहे. नाही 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 नाही, पण ही सद्बुद्धी फार उशिरा सुचली त्यांना. आधी 140 कोटी जनतेने सर्टिफिकेट घेतलं तोपर्यंत त्यांनी त्यांची भरपूर जाहिरात करून घेतली, पण आता ठीक आहे, चला, उशिरा सुचलेलं शहाणपण का असेना, स्वागत करूया. सध्या तरी महाराष्ट्रातलं वातावरण प्रचंड बदललेलं आहे. लोकांच्या मनात कमालीचा राग आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिला असुरक्षा असेल आणि त्यातही महत्त्वाचं फोडाफोडीचं राजकारण, महाराष्ट्राला अस्थिर करणारं राजकारण हे लोकांना अजिबात आवडलेलं नाही आहे. त्यामुळे लोक त्या विरोधात आपला राग मतपेट्यांतून व्यक्त करतायत. दोन टप्प्यात तो तसा व्यक्त झालेला आहे आणि मला खात्री आहे की निश्चितपणे महाविकास आघाडीचं एक अत्यंत शानदार असं एकूण परफॉर्मन्स तुम्हाला 4 जूनला बघायला मिळेल. ते आवाहन मी आता पूर्ण भाषणात केलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की इथली दडपशाही जर काढायची असेल, इथल्या छोट्या मोठ्या म्हणजे सगळी कायदा सुव्यवस्था ज्या पद्धतीने वेठीस धरलेली आहे या सगळ्यांवर जर भूमिका मांडायची असेल आणि मनमोकळेपणाने कल्याणकरांना जर एक मोकळा श्वास घ्यायचा असेल तर निश्चितपणे यावेळेला बदल झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. इलेक्ट्रॉल बॉन्ड असेल किंवा इथले जे वेगवेगळे आत्तापर्यंतचे स्कॅम आहेत या सगळ्या स्कॅमवर मोदीजींनी अजूनही नीटशी समाधानकारक उत्तरं दिलेले नाहीत. उलट इलेक्ट्रॉल बॉन्डसारखा या देशातला सगळ्यात मोठा घोटाळा ज्या भाजपाने केला त्याच घोटाळ्यातनं आलेल्या पैशात आमदार खासदारांची जी खरेदी विक्री चालू आहे ही खरेदी विक्री महाराष्ट्राची जनताही आणि सबंध भारतही अजिबात सहन करणार नाही, तो त्याची उत्तरं देईल. एवढ्या क्षुल्लक लोकांवर नाही बोलत मी, ज्यांच्यावर व्यक्त व्हावं तशी त्यांची पात्रतासुद्धा असली पाहिजे.